akole तालुक्यातील टाकळी गावामध्ये राजेंद्र मारुती लोखंडे तात्या यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. राजेंद्र लोखंडे यांनी महसूल खात्याच्या तलाठी पदाच्या निवृत्तीआधी नौदल सेनेमध्ये मोलाची कामगिरी पार पाडून देशसेवेचं कर्तव्य पार पाडलं होतं. इंडियन नेव्हीनंतर राजेंद्र लोखंडे यांनी तलाठी पदासाठी अर्ज करून त्यात ते पासही झाले आणि देशसेवेनंतर ग्रामीण पातळीवरील समाजसेवा करण्यात ते मग्न झाले. तलाठी असताना लोखंडे तात्या यांनी अनेक गावांचा कारभार पाहून त्या गावातील शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. आता ते सेवानिवृत्त झाले असून आज त्यांच्या तलाठी पदाच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यानिमित्त अनेक मान्यवरांनी त्यांच्या समाजसेवेच्या आठवणींना उजाळा देत त्यांचं तोंड भरून कौतुक करत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि माता सरस्वतीच्या प्रतिमेला हार घालून पूजा करून झाली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य परबतराव नाईकवाडी, जिल्हा परिषद सदस्य जालिंदर वाघचौरे, गुलाबराव शेवाळे, महेश तिकांडे, कवी ज्ञानेश पुंडे, बाळासाहेब मुळे, सरपंच साधनाताई अभंग, कैलास पुंडे, BK Naikwadi, Bhaskar Talekar आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी टाकळी, ढोकरी, अंबिकानगर, आगार, खानापूर, गर्दनी या गावांचे ग्रामस्थ आणि राजेंद्र लोखंडे यांच्या मित्रपरिवारानं कष्ट घेतले. या सेवापूर्ती सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व्यंकटेश ॲग्रो मॉलचे संचालक सुनील गीते यांनी केलं. अकोले टाइम्ससाठी तेजस सावळे, akole यांचा रिपोर्ट.
आदरणीय लोखंडेजी आप्पा 1984 मध्ये 10 जानेवारीमध्ये नौदलामध्ये सेवेमध्ये रुजू झाले. 16 वर्ष भारतीय नौसेनेमध्ये अविरत अशी सेवा आप्पांनी केली. याच्यामध्ये एक अभिमानाने सांगावं असं वाटतं, आपली INS जी युद्ध नौका आहे, विक्रांत लढाऊ जहाज, या जहाजामध्ये आप्पांनी 1.5 वर्ष अशी अविरत सेवा केली आणि आशिया खंडातली आपलं हे सर्वात मोठं लढाऊ असं जहाज होतं. तात्यांची सेवा ही अतिशय उमदी राहिलेली आहे. यामध्ये तात्यांनी अंदमान निकोबार या ठिकाणी, तसेच विशाखापट्टणम असेल, कोचीन, कलकत्ता, कोइंबतूर, रत्नागिरी, चेन्नई, जामनगर, गुजरात, त्यानंतर श्रीलंकेमध्ये देखील 1.5 वर्ष, साऊथ आफ्रिकेमध्ये 1 वर्ष अशी सेवा भूषवली. या सेवेच्या दरम्यान तात्यांना विदेश सेवा medal, hard living medal, operation Pawan अशी वेगवेगळी मेडल देऊन गौरवण्यात आलंय. असं हे अनमोल असं रत्न आपल्याला काही दिवसानंतर आपल्याला आपल्या महसूल खात्याच्या सेवेमध्ये आपल्याला लाभलंय. अजूनही एक उल्लेख करावा असं वाटतो, 1997 ते 1999च्या दरम्यान तात्यांनी NCCचे महाराष्ट्र कोच म्हणूनही कार्यरत राहिलेले होते. असा हा तात्यांचा एक गौरवशाली इतिहास.
2005 मध्ये तात्यांनी अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजवर सुरक्षा अधिकारी म्हणूनही काम केलं आणि याच्यामध्ये एक आणखीनही देखील त्यांच्या शिरपेचात मानाचा जो तुरा आहे, 2010 मध्ये त्या कारखान्यामध्ये मोठा दरोडा पडला होता. या दरोड्यामधील मुख्य आरोपी पकडण्यामध्ये तात्यांची खूप अशी मुख्य भूमिका होती, हे सर्वांना ज्ञातच आहे. त्यानंतर अजूनही एक अशी एक घटना आहे, 2010 मध्ये तेथील ठेकेदाराकडील कर्मचारी विजय पावसे, राहणार देवगाव, हा व्यक्ती सदर त्या ठिकाणी काम करत असताना त्याला लाईटचा शॉक लागला आणि लाईटचा शॉक लागल्यानंतर सदर व्यक्ती निश्चित पडलेली होती. कुठलीही शक्यता नव्हती की ती वाचेल, परंतु तात्यांनी आपल्या नौदलामध्ये पूर्ण काम केलेलं होतं आणि तात्यांना अभ्यास होता का पुढच्या व्यक्तीला कसं वाचवायचं. तात्यांनी अक्षरशः आपला श्वासोच्छ्वासाने त्या व्यक्तीला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवलं आणि त्यांचे प्राण वाचवले. असं हे उमदं व्यक्तिमत्व आपल्याकडे 2012 मध्ये आपल्या महसूल खात्यामध्ये तलाठी या पदावर कार्यरत झालं. यामध्ये आपण सुगाव, कोंबेफळ, रेडे, तांबोळ, विरगाव, डोंगरगाव, हिवरगाव, महिंदुरी, उंचखडक, बहिरवाडी, टाकळी, ढोकरी, गररी या ठिकाणी यशस्वी सेवा बजावली. याच्यामध्ये अतिवृष्टीचे पंचनामे असेल, भरपूर अशी कामं तात्यांनी एक सुंदर अशा पद्धतीने केले. याच्यामध्ये ह्या कालखंडामध्ये देखील एक सुंदरसा असा अनुभव तात्यांच्या बाबतीत सांगावासा वाटतो. रेडे या ठिकाणी 2017 मध्ये जळीत झालं होतं एका घराचं. शांताबाई दिवे म्हणून यांचं कुटुंब होतं. तर ह्या कुटुंबाचं पूर्ण असं जळीत आगीमध्ये भस्मसात झालं होतं. याच्यामध्ये त्यांच्या सर्व संसार उपयोगी गोष्टी होत्या, त्या सगळ्या खाक झाल्या होत्या. यानंतर तात्या तिथे कार्यरत होते. तात्यांनी त्या ठिकाणी पंचनामा केला, परंतु तात्यांनी पंचनामा केल्यानंतर कोणतेही सरकारी मदत येण्याची वाट न बघता आपल्या स्वखर्चातून त्या कुटुंबाला संसार उपयोगी वस्तू असतील, त्यांना जीवनावश्यक जेवढ्या वस्तू असतील, तात्यांनी संध्याकाळपर्यंत त्यांना त्या उपलब्ध करून दिल्या. असं हे उमदं असं व्यक्तिमत्व आपल्या देशसेवा केल्यानंतर आपल्या गावच्याही कालखंडामध्ये आपल्याला लाभलं. खरं तर आपल्या सजामध्ये बरेचसे अधिकारी येऊन गेले. मला वाटत नाही कोणाचाही एक सेवापूर्ती सोहळा झाला तर तात्यांचं आपलं हे मनमिळावं असं व्यक्तिमत्व यांचा एक सेवापूर्ती सोहळा आपल्या सर्वांच्या.